Achalpur तालुक्यातील कांडली ग्रामपंचायत हद्दीतील रहिवासी 6 युवक 2 दुचाकीने 31 डिसेंबर रोजी धारणी मार्गावरील बुरळघाट गावानजीक असलेल्या हॉटेलमधून रात्री 10:30 वाजताच्या सुमारास कांडली गावाकडे परत येत असताना सोमोनेरा ट्रक व एका दुचाकीत झालेल्या अपघातात तिघांचा मृत्यू झाल्याने कांडलीत शोकसंवेदना व्यक्त केल्या जात आहे. ट्रक व दुचाकीच्या या भीषण अपघातात रामनगर निवासी विवेक नरेंद्र कडू, विक्रम मदनसिंह चव्हाण वय 14 वनश्री कॉलनी व कुणाल राजेश नांदगावकर वय 19 एकतानगर कांडली या तिघांचा मृत्यू झाला आहे. कांडली राधाकृष्ण निवासी करण संजय गोंडाडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नमूद केले की प्रतीक रवी खासदेव यांच्या साईन मोटरसायकलने प्रतीक खासदेव, भूषण नेतनराव, करण गोंडाडे हे तिघे तर दुसऱ्या दुचाकीवर विवेक नरेंद्र कडू, विक्रम चव्हाण आणि कुणाल नांदगावकर हे असे 6 जण दोन दुचाकीने परत येत असताना अचानक विरुद्ध दिशेने आलेले ट्रक क्रमांक MH 27 BX 9291 याचे धडक झाल्याने या धडकीत तिघांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. यातील ट्रक चालक रितेश हरिदास आवारे हाही सुद्धा कांडली येथीलच रहिवासी आहे. पोलिसांनी ट्रक चालक रितेश हरिदास आवारे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. या घटनेने कांडली गावात शोकसंवेदना व्यक्त केल्या जात आहे. विवेक कडू हा इंडियन गॅस एजन्सीचे सिलेंडर पोहोचवण्याचे काम करत होता. मिळालेल्या माहितीनुसार तो एकुलता एक मुलगा होता. विक्रम चव्हाणला वडील नव्हते, त्याचे पालन पोषण आईच करत असे. कुणालचे वडील सुतार काम करतात. या तिघांच्याही अपघातात झालेला मृत्यू सर्वत्र शोकसंवेदना व्यक्त केल्या जात आहे. काल नववर्षाच्या या घटकेवर झालेला हा अपघात अत्यंत भीषण असून या अपघातात तरुण युवकांचा मृत्यू होणे अत्यंत चिंताजनक म्हटले जात आहे. adhyayan samachar live Paratwada.